सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आणि शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या मेट्रो रक्तपेढी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिरामध्ये संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, संचालक शरद बोडके, बाळासाहेब धात्रक, राजेश दरगोडे, प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, विवेक गामने, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे, औषध निर्मिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अविनाश दरेकर या मान्यवरांनी रक्तदात्यांना सर्टिफिकेट देऊन सन्मानित केलं. उपक्रमामधून विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली असून या प्रकारचे उपक्रम पुढील काळातही घेण्यात यावेत अशी अपेक्षा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. शिबिरामध्ये विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणात रक्तदान करून महिला सक्षमीकरणाची प्रचिती आणून दिली. रक्तदान शिबिरामध्ये 51 विद्यार्थ्यांबरोबर आपले प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांच्यामधून विवेक गामणे, संदीप चव्हाण, चंद्रशेखर घुगे, अंजली शिंदे, ज्ञानेश्वर सातम, रोशन बोडके, विष्णू बलक, निंबा महाजन, डॉक्टर समीन शेख हे प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी देखील रक्तदान केलं. रक्तदान करण्यासाठी स्वयंसेवकांनी जर तुम्हाला नवीन सळसळतं रक्त अंगात पाहिजे असेल तर आधी जाऊन जुनं रक्तदान करा. महापुरुषांचा इतिहास आठवून या, चला रक्तदान करूया. आज कोणाची तरी आई, बहीण, भाऊ, वडील मृत्यूशी झुंज देत आहेत, त्यांचे प्राण वाचवण्यासाठी रक्तदान करा, अशा अनेक प्रकारचे स्लोगन तयार करून सोशल मीडियाद्वारे जनजागृती केली. त्याचबरोबर स्वयंसेवकांनी रक्तदान जनजागृतीसाठी पोस्टर देखील बनवलं होतं. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा कार्यक्रम अधिकारी doctor Samin Shaikh, doctor Sandhya Sonkamble, doctor Rekha Jadhav, doctor Manisha Dhiware, Priyanka Sangle, doctor Sandeep Chavan, Shubham Darade, Kailas Chaudhari, स्वयंसेवक उमेश सिताड, सत्यम सिंह, आशिष धांडे, अथर्व सुपेकर, नयन सोनवणे, रितेश घुगे, अथर्व पाटील, फरहान शेख, आकाश पासवान, सीमा कोतारे, काजल कानडे, अंतरा रणमाळे, शीतल कोरडे, मयुरी महाले, खुशी सनसले, माधुरी धनकर, देवांग पाटील, प्रणय कर्डक, खुशी सिंह, साक्षी मोगल, भूमिका शेंडे, त्याचबरोबर सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, स्वयंसेवक आणि विद्यार्थी वर्ग यांनी तर प्रयत्न केलेच. त्याचबरोबर विद्यार्थी विकास कार्यक्रम अधिकारी डॉक्टर शरद काकड, सेवक प्रतिनिधी विवेक गामणे, हसन तिवडे, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर धीरज झालते, IQAC समन्वयक डॉक्टर राजेंद्र झोळकर, डॉक्टर हेमंत शिंदे यांनी विद्यार्थ्यांना रक्तदानासाठी प्रेरणा दिली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.